नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी mayur jhatale आपल्या या The Study Era YouTube प्लॅटफॉर्मवर आपलं खूप खूप स्वागत करतोय. विद्यार्थी मित्रांनो, तुमची मुख्य परीक्षा होऊन जवळजवळ एक ते दीड महिना झालेला आहे आणि तुम्ही सर्वजण आता टायपिंगची प्रॅक्टिस करत आहात. तर या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या होणाऱ्या स्किल टेस्टबाबत अगदी बेसिक टू ॲडव्हान्सबाबत सगळे कन्सेप्ट क्लिअर करूया की अगदी तुमचे छोटे छोटे मुद्द्यापासून आता तुमच्या तुमची स्पीड कशी येईल, की स्ट्रोक कसे वाढतील याबाबत सगळे कन्सेप्ट क्लिअर करू. विद्यार्थी मित्रांनो, काही एक मुद्दे मी काढून ठेवलेले आहेत, त्या मुद्द्यानुसार आपण वन बाय वन जाऊया. तर कुठकुठले मुद्दे आपण या व्हिडिओमध्ये कव्हर करून घेऊ. तर टायपिंगची नेमकी सुरुवात कशी करायची, रोज किती प्रॅक्टिस करावी, इंग्लिश किंवा मराठीसाठी किती कीस्ट्रोकचे टार्गेट ठेवावे जेणेकरून तुम्हाला फायनल एक्झाममध्ये प्रेशर येणार नाही, नेमकी स्पीड वाढवण्यासाठी कोणती टेक्निक वापरावी, स्पीड आली परंतु चुका खूप होतात तर चुका कमी करण्यासाठी काय करावं, स्पीड आली आहे परंतु बॅकस्पेसचा वापर खूप होत आहे तर बॅकस्पेसचा वापर कमी कसा करावा, टायपिंग करत असताना नेमकं शेड्यूल कसं असावं आणि सर्वात शेवटी तुमची रोजचा टायपिंगचा शेड्यूल कसा असावा याबाबत माहिती घेऊया. तर सर्वात आधी आपण पहिला मुद्दा कव्हर करू, ती म्हणजे तुमची परीक्षा पद्धती कशी आहे. हे सर्वांना माहिती असेल पण एक रिकॅप म्हणून सांगतोय तुम्हाला की तुमची परीक्षा पद्धती काय आहे. सुरुवातीला तुम्हाला फायनल एक्झाममध्ये काय असते तर सुरुवातीला तुम्हाला पाच मिनिटाचा असतो कीबोर्ड टेस्ट. पाच मिनिटाच्या कीबोर्ड टेस्ट नंतर असतो तुमचा पाच मिनिटाचा ब्रेक. पाच मिनिटाच्या ब्रेक नंतर असतो तुमचा दहा मिनिटाचा डेमो पॅसेज. त्या डेमो पॅसेज नंतर छोटूसा एक दोन मिनिटाचा ब्रेक असतो आणि त्यानंतर असतो तुमचा फायनल पॅसेज. विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने तुमची परीक्षा पद्धती असते. ह्याच्यानंतर आपण दुसरा मुद्दा कुठला आहे कुठला आहे तर दुसरा मुद्दा आहे रोज किती तास टायपिंग करावी. हे बऱ्याच जणांना प्रश्न पडतो, किती तास टायपिंग करावी हे डिपेंड ऑन सिच्युएशन आहे. म्हणजे तुम्ही अभ्यास करत आहात की फुल टाइम टायपिंग करत आहात. जर का तुम्ही अभ्यास करत असाल तर तुम्ही साधारणतः रोज चार ते पाच तास हे टायपिंगला द्यावे जोपर्यंत तुमची स्पीड येत नाही तोपर्यंत. आणि जर का तुम्ही फुल टाइम टायपिंग करत असाल तर सहा ते सात तास तुम्ही टायपिंग करावी. विद्यार्थी मित्रांनो, पुढचा मुद्दा असा आहे की तुमचं जे डेली प्रॅक्टिस करत असताना तुम्ही किती कीस्ट्रोकचं टार्गेट ठेवावं. तर मराठी जर का तुम्ही मराठी टायपिंग करत असाल तर तुमचं जे की कीस्ट्रोकचं टार्गेट असेल तर ते सोळाशे ते सतराशेच्या दरम्यान तुमचं टार्गेट असावे, सोळाशे सोळाशे पन्नास, ठीक आहे. कारण तुम्हाला फायनल एक्झाममध्ये पंधराशे कीस्ट्रोक टाईप करायचे आहेत. आणि इंग्लिशच्या बाबतीत तुम्ही बावीसशे कीस्ट्रोकचं टार्गेट ठेवावं, जेणेकरून तुम्हाला फायनल एक्झाममध्ये स्पीडच्या बाबतीत कुठलीही अडचण येणार नाही. आता याच्यानंतर पुढचा मुद्दा असा आहे की टायपिंगचे शेड्यूल कसे असावे, म्हणजे तुम्ही डेली प्रॅक्टिस करत असताना तुम्ही कशा पद्धतीने टा तुमचं शेड्यूल असावं या बाबतीत मी बोलणार आहे. तर मी म्हणतो तुम्ही दोन एक दोन एक मेथड वापरा. ती कशी, तर तुम्ही काय करा, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही कुठलीही गोष्ट सलग करायला गेल ना की चिडचिडपणा वाढतो. तुम्ही तो अभ्यास असो, टायपिंग असो की इतर कुठली गोष्ट असो, तर तुम्ही ते सलग टायपिंग नका करू, तर तुम्ही दोन एक दोन एकची मेथड वापरा. ती कशी असते, तर हे बघा, दोन तास टायपिंग करा, त्यानंतर एक छोटासा ब्रेक घ्या, त्यानंतर परत एक तास टायपिंग करा, ब्रेक घ्या, दोन तास सलग टायपिंग करा, ब्रेक घ्या आणि परत एक तास टायपिंग करा. म्हणजे दोन एक दोन एक, त्याच्यामध्ये मध्ये तुम्हाला छोटा छोटा ब्रेक घ्यायचा, अर्धा ते एक तासाचा ब्रेक घेतला तरी चालेल. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, तुमचं डेली शेड्यूल असं असावं. आता याच्यानंतरचा जो मुद्दा आहे तो मुद्दा आहे स्पीड वाढवण्यासाठी कुठली टेक्निक वापरावी. हे बघा विद्यार्थी मित्रांनो, एक लक्षात घ्या, तुम्ही टायपिंग करत आहे, तुम्ही कुठलंही पुस्तक वाचत नाही आहे, तुम्ही कुठलंही पाठांतर करत नाही आहे, पण त्याच्यामुळे तुमची स्पीड आहे ना ती काही रातोरात येणार नाही आहे. त्या स्पीडसाठी तुम्हाला खूप चांगले प्रयत्न करावे लागते. फक्त ती प्रयत्नांची दिशा कशी कशी असावी ते मी तुम्हाला सांगणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यांनी कोणी टायपिंग सुरू केलेली आहे, जो कोणी प्रॅक्टिस करत आहे, त्यांनी एक सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या की तुम्हाला टायपिंग करत असताना लेसन हे टाईप करावेच लागणार आहे. लेसन शिवाय तुम्ही ॲडव्हान्स लेवलच्या स्पीडला आणि ॲक्युरसीला जाऊ शकणार जाऊ शकत नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला पूर्ण लेसन टाईप करायचे आहेत. तुम्ही म्हणत असाल की नाही नाही मला लेसन टाईप न करता सुद्धा चांगला पॅसेज टाईप करत करता येतो, तर तुमचे काहीतरी लूप होल्स राहू शकतात, काहीतरी असे शब्द राहू शकतात की ते तुमचे नेहमी नेहमी चुकतात, असं होते. कारण आता मी स्वतः टायपिंग केलेलं आहे, मी स्वतः दोन तीन वेळा टायपिंगची स्किल टेस्टला गेलेला आहे, मला माहिती आहे. तसेच आमचे बरेच विद्यार्थी मित्र तसेच तुमच्याकडून पण अनुभव आलेला आहे की खरंच तुमचे काहीतरी असे शब्द नेहमी नेहमी चुकतात. तर याच्यावर उपाय काय असतो, तर तुम्हा तुमचं लेसन करणं खूप जरुरी असते. म्हणून तुमची स्पीड वाढवण्यासाठी तुम्हाला रोज लेसन टाईप करायचे आहेत. लेसन नंतरच पॅसेजला हात घाला. आता सुरुवातीला लेसन करताना काय करा, जे तुमचे संपूर्ण लेसन आहे ते वन बाय वन, एक लेसन एक पेजभर, दुसरं लेसन दुसरं पेजभर, असे सगळे लेसन वन बाय वन संपवा. त्याचे एकदा का तुमचे लेसन संपले की त्या लेसन नंतर काय करा, तुम्ही मग पॅसेजवर या, पॅसेज टाईप करायला लागता. पॅसेज टाईप करायला लागल्यानंतर परत लेसनला विसरू नका. तुम्ही काय करा, रोज तुमचं जे काही शेड्यूल असेल, समजा दोन तास तुम्ही सलग टायपिंग करणार आहे, त्यातले पंधरा मिनिट लेसनला द्या. आता हे लेसन कसे टाईप कराल, तर हे लेसन टाईप करताना प्रत्येक लेसन हा पाच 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 ओळी, पाच पाच ओळी, पाच पाच ओळी या पद्धतीने टाईप करा. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, स्पीड येण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट म्हणजे लेसन, याला विसरून चालणार नाही. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट, आता तुम्ही लेसन कंप्लीट केले, पॅसेजवर आलेले आहेत, तरीही स्पीड तुमची वाढत नाही आहे. आता याच्यावर काय उपाय आहे, याच्यावर एक उपाय आहे की तुमचा स्टॅमिना वाढवायचा आहे. तुम्हाला ॲक्च्युअल स्किल टेस्टचा जो पॅसेज आहे तो आहे दहा मिनिटाचा आणि तुम्हाला दहा मिनिट सलग टायपिंग करायची आहे. परंतु आता तुम्ही बघा, पी एस आयची ग्राउंडची प्रॅक्टिस करणारे जे काही मुलं आहेत त्यांना जर समजा उदाहरणार्थ सोळाशे मीटर जर त्यांना रनिंग असेल फायनल एक्झाममध्ये तर ते सोळाशे मीटर नाही रोज धावत, ते पाच पाच चार चार किलोमीटर धावतात सलग. म्हणजे काय होते, ह्यानी स्टॅमिना वाढतो. तसंच तुम्हाला दहा मिनिटाचा जरी ॲक्च्युअल स्किल टेस्टमध्ये पॅसेज असला तरीही तुम्हाला तीस मिनिट सलग टायपिंग करा तुम्ही. म्हणजे काय, हे बघा, तुमचा जो काही शेड्यूल आहे त्याच्यामध्ये तुम्ही एक तीस मिनिटाचा हा शेड्यूल ॲड करा. काय करायचं तुम्हाला त्या तीस मिनिटामध्ये, त्या तीस मिनिटामध्ये तुम्हाला सलग टायपिंग करायची आहे. त्याच्यामध्ये कुठून टाईप कराल तर तुम्ही एखादं वर्तमानपत्राचं लेख घ्या किंवा एखादं पुस्तकाचं पान घ्या किंवा सलग तीन चार पॅसेज घ्या. तर तुम्हाला सलग तीस मिनिट जर टायपिंग केली, ह्या ह्याच्यामध्ये तुम्हाला एकदम शांतपणे फक्त एकच बघायचं आहे की पूर्ण तीस मिनिट तुम्हाला बसून टाईप करायचं आहे. ह्याच्यामुळे काय होईल, तुमची स्पीड शंभर टक्के वाढेल, म्हणजे वाढेलच. स्पीड वाढवण्यासाठी ही दुसरी टेक्निक वापरा. पहिली सांगितली मी तुम्हाला, लेसनला विसरून चालणार नाही, लेसन टाईप करा. आणि दुसरी म्हणजे तीस मिनिट फॉर्म्युला. आता हा कसा कराल तुम्ही, जर का तुमची स्पीड खूपच कमी असेल तर तुम्ही रोज या फॉर्म्युल्याला यूज करा, म्हणजे रोज तीस तीस मिनिट तीस तीस मिनिट या पद्धतीने टायपिंग करा. आणि जर का तुमची स्पीड बऱ्यापैकी आलेली असेल तर तुम्ही तीन दिवसातून, चार दिवसातून किंवा आठवड्यातून या पद्धतीने टायपिंग करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण आता पुढचा मुद्दा कव्हर करूया. त्या मुद्द्यामध्ये आहे की स्पीड तर आलेली आहे परंतु चुका खूप होतात, तर यासाठी काय करावं. तसेच बॅकस्पेसचा वापर जास्त झालेला आहे, तो कसा कमी करावा. तर याबाबत मी माहिती आहे का आपल्या यूट्यूब चॅनलवर छोटे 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 भरपूर व्हिडिओ टाकलेले आहे. स्पीड कशी वाढवावी, स्पीड अँड ॲक्युरसी कशी वाढवावी या बाबतीत एक आपल्या यूट्यूब चॅनलवर प्लेलिस्ट तयार केलेली आहे. तुम्ही त्या प्लेलिस्टमध्ये जा, एकदम छोटे छोटे व्हिडिओ आहेत पाच ते सात मिनिटाचे, ते तुम्ही बघून घ्या. आता तुमची टायपिंगची तयारी करता तर तुम तुम्हाला हे नक्कीच उपयोगी पडतील. विद्यार्थी मित्रांनो, शेवटची एक गोष्ट मला तुम्हाला सांगायची आहे की जोपर्यंत आयोगाला अपेक्षित असणारी टायपिंगची स्पीड तुमची येत नाही तोपर्यंत एकदम जोरात टायपिंग चालू ठेवा. कारण तुम्ही कुठल्या स्टेजला आहे तर तुम्ही सगळ्यात फायनल स्टेजला आहे, म्हणजे टायपिंगची परीक्षा पास झाल्यानंतर तुम्हाला डायरेक्ट पोस्ट मिळणार आहे. त्याच्यामुळे टायपिंगमध्ये अजिबातही खंड पडू देऊ नका. आणि दुसरी गोष्ट की तुमच्या स्पीड ॲक्युरसीवर एकदम विश्वास ठेवा, कारण हे काय अचानक आलेली नाही आणि अचानक जाणार नाही, म्हणून तुम्ही हे डे बाय डे इम्प्रूव्ह करणार आहे, म्हणून तुम्ही रोज चांगली प्रॅक्टिस करा. आणि दुसरा एक मुद्दा की जर का तुमची स्पीड ॲक्युरसी आलेली असेल तर तुमची एक्झाम होईपर्यंत तुम्हाला त्याला मेंटेन ठेवायचं आहे, नाहीतर असं होऊन चालणार नाही की तुमची स्पीड ॲक्युरसी आली आता काय मी टायपिंग केली नाही तरी चालेल, आता काय मी दहा मिनिटच टायपिंगला देतो, एकच पॅसेज टाईप करतो, असं चालणार नाही. तुम्ही डेली ज्यांची स्पीड ॲक्युरसी आलेली आहे त्यांनी डेली एक ते दोन तास टायपिंग करा, ओके, तेवढ्याने तुमची तुमची जी काही स्पीड आहे ती मेंटेन राहील. विद्यार्थी मित्रांनो, तुमच्या टायपिंगच्या होणाऱ्या स्किल टेस्टसाठी आपल्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर बरेच व्हिडिओ मी आधी टाकलेले आहे. परत मला ते रिपिटेशन करायचं नाही म्हणून मी परत परत व्हिडिओ टाकत नाही. तर तुमचे काही कन्सेप्ट असतील, काही प्रश्न असतील तर त्या प्रश्नाच्या अनुषंगानेच मी व्हिडिओ बनवलेला आहे. असं कधीच झालेलं नाही की टायटल वेगळं आणि व्हिडिओ वेगळं. तर तुम्हाला कुठला प्रश्न पडला तर तो प्रश्न बघायचा आपल्या यूट्यूबच्या व्हिडिओमध्ये आहे का, आणि तो तो व्हिडिओ तुम्ही बघू शकता. मी तर म्हणतो की तुम्ही एकदा पूर्णच्या पूर्ण व्हिडिओ एकदा बघून घ्या. तर आता फायनल एक्झामची तुमची स्ट्रॅटजी कशी असावी, नेमकं तुमचं फायनल एक्झाममध्ये ते टेम्परामेंट, ते प्रेशर कसं तुम्ही हँडल करावं, या बाबतीत मी तुमच्या एक्झामच्या कमीत कमी आठ ते दहा दिवस आधी एक व्हिडिओ नक्की टाकेल. आता मागच्या वेळी मी एक टायपिंग मेंटरशिप प्रोग्राम अरेंज केला होता, बऱ्याच विद्यार्थ्यांना त्यांचा फायदा झाला. जर तुमची इच्छा असेल तर आपण तो अरेंज करू शकतो टायपिंग मेंटरशिप प्रोग्राम. जर कोणी इंटरेस्टेड असेल तर आपलं the study era हे टेलिग्राम चॅनल आहे, त्या टेलिग्राम चॅनलवर मी अपडेट देणार आहे याच्या पुढची. तर तुम्ही काय करा, the study era हे टेलिग्राम चॅनलसुद्धा जॉईन करून ठेवा. टायपिंग बाबतीत येणारे तुमचे जे काही अपडेट असतील ते मी त्यावर टाकत जाईल. विद्यार्थी मित्रांनो, जर का तुम्हाला खरंच या यूट्यूब प्लॅटफॉर्मचा जर का फायदा होत असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तसंच विद्यार्थी मित्रांनो, तुमचे जर काही प्रश्न असतील तर आपल्या टेलिग्राम चॅनलला तुम्ही जॉईन करून ठेवा, त्याच्यावर मी अपडेट देत राहील. म्हणजे बऱ्यापैकी तुमचे टायपिंग बाबतीत प्रश्न कव्हर होत जातील. आणि माझं मागच्या वेळेस जसं मी वारंवार वारंवार टायपिंगबाबत व्हिडिओ टाकत आलो, तसं ह्यावेळी जास्त व्हिडिओ टाकणार नाही किंवा टाकले सुद्धा नाही, कारण बरेच कन्सेप्ट मी मागच्या वेळी सगळे क्लिअर केलेले आहे. वारंवार वारंवार रिपीटेड रिपीटेड व्हिडिओ टाकण्यात काही अर्थ नाही. आणि दुसरं कसं की कामाचं प्रेशर, परत घर, हे सगळं सांभाळून मला हे प्लॅटफॉर्म चालवावा लागतो. त्याच्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, याच्यानंतर आपला एक व्हिडिओ येईल, तो म्हणजे तुमची ॲक्च्युअल फायनल एक्झामची स्ट्रॅटजी काय असावी त्या बाबतीत. तरी तुम्हाला जर काही शंका समाधान असले तर तुम्ही मला टेलिग्रामवर मेसेज करू शकता. मी खाली डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामचा माझा I D देतो. ठीक आहे विद्यार्थी मित्रांनो, thank you.